नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C SPARDHAYUG या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत राष्ट्रीय पुरस्कार आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीस. तर आपण सुरुवात करूया राष्ट्रीय पुरस्कारांपासून. त्यात आपण बघणार आहोत ज्ञानदीप पुरस्कार. प्रश्न आहे, ज्ञानदीप पुरस्कार हा भारतातील कोणता सर्वोच्च सन्मान आहे? तर उत्तर आहे, ज्ञानदीप पुरस्कार हा भारतातील सर्वोच्च साहित्यिक सन्मान आहे. प्रश्न क्रमांक दोन, एकोणसाठवा ज्ञानदीप पुरस्कार कोणाला आणि कोणत्या वर्षासाठी जाहीर झाला? तर उत्तर आहे, एकोणसाठवा ज्ञानदीप पुरस्कार दोन हजार चोवीस या वर्षासाठी हिंदी लेखक विनोद कुमार शुक्ल यांना जाहीर झाला. प्रश्न क्रमांक तीन, विनोद कुमार शुक्ल हे ज्ञानदीप पुरस्कार मिळविणारे छत्तीसगड राज्यातील कितवे लेखक आहेत? तर उत्तर आहे, विनोद कुमार शुक्ल हे ज्ञानदीप पुरस्कार मिळवणारे छत्तीसगड राज्यातील पहिले लेखक आहेत. प्रश्न क्रमांक चौथा, अठ्ठावन्नवा ज्ञानदीप पुरस्कार दोन हजार तेवीस कोणत्या दोन साहित्यिकांना संयुक्तपणे प्रदान करण्यात आला? तर उत्तर आहे, एकोणसाठवा ज्ञानदीप पुरस्कार संयुक्त संस्कृत विद्वान जगद्गुरू रामभद्राचार्य आणि प्रसिद्ध उर्दू कवी आणि गीतकार गुलजार यांना प्रदान करण्यात आला. प्रश्न क्रमांक पाच, ज्ञानदीप पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर उत्तर आहे, ज्ञानदीप पुरस्काराची सुरुवात एकोणावीसशे एकसष्ट या साली झाली. प्रश्न क्रमांक सहा, पहिला ज्ञानदीप पुरस्कार एकोणावीसशे पासष्ट कोणत्या कवीला मिळाला आणि ते कोणत्या भाषेचे होते? उत्तर आहे, पहिला ज्ञानदीप पुरस्कार डी शंकर कुरूप यांना त्यांच्या ओडकुझल या कविता संग्रहासाठी मिळाला आणि ते मल्याळम या भाषेचे कवी होते. प्रश्न क्रमांक सात, ज्ञानदीप पुरस्कारात सन्मान म्हणून किती रोख रक्कम दिली जाते? तर उत्तर आहे, या पुरस्कारात अकरा लाख रुपये रोख रक्कम, सन्मानपत्र त्याला सिटेशन आणि वाघ वाग्देवीची म्हणजे सरस्वतीची कांस्य प्रतिमा प्रदान केली जाते. प्रश्न क्रमांक आठ, गुलजार यांना त्यांच्या कोणत्या भाषेतील योगदानाबद्दल अठ्ठावन्नवा ज्ञानदीप पुरस्कार दोन हजार तेवीस मिळाला? तर उत्तर आहे, गुलजार यांना त्यांच्या उर्दू भाषेतील उल्लेखनीय योगदानाबद्दल हा पुरस्कार मिळाला. प्रश्न क्रमांक नऊ, अठ्ठावन्नवा ज्ञानदीप पुरस्कार दोन हजार तेवीस राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणाला आणि कोणत्या ठिकाणी प्रदान केला? उत्तर आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी जगद्गुरू रामभद्राचार्य यांना पुरस्कार सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी विज्ञान भवन, नवी दिल्ली येथे प्रदान केला.
आता आपण बघूया साहित्य अकादमी पुरस्कार. प्रश्न क्रमांक दहा, विनोद कुमार शुक्ल यांना त्यांच्या कोणत्या पुस्तकासाठी एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला होता? तर उत्तर आहे दीवार में एक खिडकी रहती थी या पुस्तकासाठी त्यांना एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला होता आणि या वर्षी त्यांना एकोणसाठवा ज्ञानदीप पुरस्कार मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक अकरा, साहित्य अकादमी युवा पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये विजेत्याला किती रुपयांची रक्कम दिली जाते? तर उत्तर आहे पन्नास हजार रुपये. प्रश्न क्रमांक बारा, प्रदीप कोकरे यांच्या कोणत्या कादंबरीला साहित्य अकादमी युवा पुरस्कार दोन हजार पंचवीस मराठी मिळाला? तर उत्तर आहे खोल खोल दुष्काळ डोळे या कादंबरीला. प्रश्न क्रमांक तेरा, साहित्य अकादमी युवा पुरस्कार दोन हजार पंचवीस मराठी हा कोणाला जाहीर झाला? तर उत्तर आहे लेखक प्रदीप कोकरे यांना. आता आपण बघूया बाल साहित्य पुरस्कार. प्रश्न क्रमांक चौदा, बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस मराठी कोणत्या साहित्यकृतीसाठी जाहीर झाला? तर उत्तर आहे सुरेश सावंत यांच्या आभालमय या कविता संग्रहासाठी त्यांना जाहीर झाला. प्रश्न क्रमांक पंधरा, बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस मराठी विजेते सुरेश सावंत यांची साहित्यकृती कोणत्या प्रकारची आहे? तर उत्तर आहे कविता संग्रह आभालमय. प्रश्न क्रमांक सोळा, बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस मराठी विजेते लेखक कोण आहेत? तर सुरेश सावंत. प्रश्न क्रमांक सतरा, बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये विजेत्याला किती रुपयांची रक्कम दिली जाते? तर उत्तर आहे पन्नास हजार रुपये. आता आपण बघूया लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार. प्रश्न क्रमांक अठरा, त्रेचाळीसवा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला? तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना. प्रश्न क्रमांक एकोणावीस, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार कधीपासून सुरू करण्यात आला? तर एकोणावीसशे त्र्याऐंशी पासून. प्रश्न क्रमांक वीस, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दरवर्षी कोणत्या दिवशी दिला जातो? तर एक ऑगस्ट लोकमान्य टिळक पुण्यतिथीच्या दिवशी. प्रश्न क्रमांक एकवीस, त्रेचाळीसवा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणत्या शहरात प्रदान करण्यात आला? तर पुणे या ठिकाणी. आता आपण बघूया राजर्षी शाहू पुरस्कार. प्रश्न क्रमांक बावीस, एकोणचाळीसवा राष्ट्रीय शाहू पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला जाहीर झाला? तर उत्तर आहे ज्येष्ठ नाट्य व चित्रपट दिग्दर्शक पद्मश्री डॉक्टर जब्बार पटेल यांना. प्रश्न क्रमांक तेवीस, डॉक्टर जब्बार पटेल यांना एकोणचाळीसवा राष्ट्रीय शाहू पुरस्कार कोणत्या क्षेत्रातल्या योगदानासाठी मिळाला? तर उत्तर आहे चित्रपट आणि नाट्य क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी. प्रश्न क्रमांक चोवीस, राजर्षी शाहू पुरस्काराचे स्वरूप काय आहे? तर उत्तर आहे एक लाख रुपये रोख रक्कम, स्मृतिचिन्ह व मानपत्र.
प्रश्न क्रमांक सत्तावीस, राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्ट मार्फत हा पुरस्कार कधीपासून दिला जातो? तर एकोणावीसशे सत्त्याऐंशी पासून. प्रश्न क्रमांक सत्तावीस, डॉक्टर जब्बार पटेल यांचा जन्म कोठे झाला? तर उत्तर आहे पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. आता आपण बघूया संसद रत्न पुरस्कार. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, संसद रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्रातून विशेष ज्युरी पुरस्कार कोणाकोणाला मिळाला? तर उत्तर आहे सुप्रिया सुळे आणि श्रीरंग आप्पा बारणे यांना. प्रश्न क्रमांक एकोणतीस, दोन हजार पंचवीस मध्ये एकूण किती खासदारांना संसद रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर सत्तर खा सतरा खासदारांना. प्रश्न क्रमांक तीस, दोन हजार पंचवीस मध्ये संसद रत्न पुरस्कार प्राप्त करणाऱ्यांमध्ये महाराष्ट्रातील खासदारांची संख्या किती होती? तर उत्तर आहे सर्वाधिक सात खासदार होते. म्हणजे महाराष्ट्र पूर्ण भारतातून महाराष्ट्राचे सर्वात जास्त खासदार हे यांनी संसद रत्न पुरस्कार हा प्राप्त केलेला आहे. आता आपण बघूया शौर्य चक्र पुरस्कार. प्रश्न क्रमांक एकतीस, शौर्यचक्र दोन हजार पंचवीस मध्ये किती जणांना मरणोत्तर प्रदान करण्यात आले? तर सात जणांना. एकूण तेहतीस शौर्यचक्र हे प्रदान करण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक बत्तीस, प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीसच्या पूर्वसंध्येला किती कीर्तिचक्र प्रदान करण्याची घोषणा झाली होती? तर सहा कीर्तिचक्र, त्यात चार हे मरणोत्तर प्रदान करण्यात आले. प्रश्न क्रमांक तेहतीस, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस विजेते नेमबाज कोण आहेत? तर ते आहेत मनु भाकर. प्रश्न क्रमांक चौतीस, स्वातंत्र्य दिन दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने किती शौर्यचक्र प्रदान करण्यात आले? तर एक शौर्यचक्र भारतीय वायुसेनेच्या कर्मचाऱ्यांसाठी जाहीर झालेल्यांपैकी. आता आपण बघूयात मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. प्रश्न क्रमांक पस्तीस, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस विजेते बुद्धिबळपटू कोण आहेत? तर उत्तर आहे डी गुकेश. हे सर्वात तरुण ग्रँडमास्टर ठरलेले आहेत. प्रश्न क्रमांक छत्तीस, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस विजेते पुरुष हॉकी संघाचे कर्णधार कोण आहेत? तर हरमप्रीत सिंग. प्रश्न क्रमांक सदोतीस, दोन हजार पंचवीस मध्ये मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने सन्मानित होणारे पॅरा ॲथलीट कोण आहेत? तर ते आहेत प्रवीण कुमार. आता आपण बघूया पॅरिस ऑलिम्पिक प्रश्न. प्रश्न क्रमांक अडोतीस, मनु भाकर यांना दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिकमध्ये किती कांस्य पदके मिळाली होती? तर उत्तर आहे दोन, दहा मीटर एअर पिस्टल वैयक्तिक आणि मिश्र संघात. भारतरत्न एकोण प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, भारतरत्न दोन हजार चोवीस मध्ये मरणोत्तर सन्मानित झालेले कृषी शास्त्रज्ञ हे कोण आहेत? तर ते आहेत एम एस स्वामीनाथन.
पुण्यभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस. प्रश्न क्रमांक चाळीस, पुण्यभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस चे मानकरी कोण आहेत? तर प्रसिद्ध अर्थतज्ञ doctor Vijay Kelkar. Global Indian of the Year. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, Global Indian of the Year दोन हजार पंचवीस पुरस्कार कोणत्या आध्यात्मिक नेत्याला प्रदान करण्यात आला? तर उत्तर आहे सद्गुरू यांना. कॅनडा इंडिया फाउंडेशनने हा त्यांना प्रदान केलेला आहे. दोन हजार पंचवीस मधील पंतप्रधान मोदींना मिळालेले आंतरराष्ट्रीय पुरस्कार. मित्रांनो, आतापर्यंत आपण जे बघितले ते राष्ट्रीय पुरस्कार होते आणि आता आपण जे बघणार आहोत हे आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहेत. प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये पंतप्रधान मोदींना त्रिनिदाद आणि टोबॅगो या देशाने कोणत्या सर्वोच्च नागरी सन्मान दिला? तर उत्तर आहे the Order of the Republic of Trinidad and Tobago. प्रश्न, घाना देशाने पंतप्रधान मोदींना जुलै दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या राष्ट्रीय सन्मानाने सन्मानित केले? तर उत्तर आहे the Officer of the Order of the Star of Ghana. प्रश्न, सायप्रस देशाने जून दोन हजार पंचवीस मध्ये पंतप्रधान मोदींना त्यांच्या सर्वोच्च नागरी सन्मान कोणता प्रदान केला? तर उत्तर आहे Grand Cross of the Order of Makarios Third. प्रश्न आहे, नामिबिया देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Order of the Most Ancient Welwitschia Mirabilis पंतप्रधान मोदींना कधी मिळाला? तर उत्तर आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी. प्रश्न आहे, मॉरिशस देशाने मार्च दोन हजार पंचवीस मध्ये पंतप्रधान मोदींना कोणत्या सर्वोच्च सन्मानाने गौरविले? तर उत्तर आहे Grand Commander of the Order of the Star and of the Indian Ocean. प्रश्न आहे, ब्राझील देशाने जुलै दोन हजार पंचवीस मध्ये पंतप्रधान मोदींना कोणता सर्वोच्च नागरी पुरस्कार दिला? तर उत्तर आहे Grand Collar of the National Order of the Southern Cross. प्रश्न, कोणत्या देशाने एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये पंतप्रधान मोदींना मित्र विभूषण पुरस्कार दिला? तर उत्तर आहे श्रीलंका. प्रश्न आहे, बार्बाडोस या देशाचा Honorary Order of the Freedom of Barbados हा पुरस्कार पंतप्रधान मोदींना कोणत्या वर्षी प्रदान करण्यात आला? तर उत्तर आहे मार्च दोन हजार पंचवीस. पुरस्काराची घोषणा ही नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये झाली. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.